मम्मी, आज काय बनवायचं स्पेशल?
बोल बाय. पप्पा गेले भाजीला आणायला. बघू काय मच्छी आणतात का चिकन आणतात, मग बनिते.
बरं.
मसाला बिसाला घेते भाजून.
बरं.
आलो मी, मच्छी घेऊन आलो.
आले का?
हो, हे बघा, लय मोठी मच्छी आणली आज, स्पेशल शुक्रवार आहे आज. हे की सीता, लय छान मच्छी आणली बघ.
आणले का? दोन चार पी आणते.
मग आता काय करते, हप्त्यात एक बार खायची.
राणी मच्छी आणली आणि चिलापी मच्छी पण आणली. आणि कोणची मच्छी हो दुसरी?
ती मच्छी बघ, राणी मच्छी आहे.
नाही, ही वली तुकडे करून आणले.
पोपटी मासा.
नाही नाही, ती नव्हती दुसरी. ती त्याचं नावच नाही माहिती त्या मच्छीचं.
<laughs> आहे ना, आपण विसरून गेलो असंच मी.
हा, सुरमई नव्हती त्याच्याकडे, मग ती आणली. तर आता बाहेर बाथरूम मध्ये साफ करून घेऊ.
बाहेर जागा आहे ना आमची, तिकडे टाकून घ्यायचं.
हा, बाहेर करू साफ. इळी होती ना मी इथं, त्या इळीने मग मला ते कुठं इथं माग
चला आता मच्छी धुवून घेतो आम्ही मस्तपैकी. हे बघा, ही आमची जागा आहे छोटीशी इथं.
बाथरूम आहे, पण आमचं कपडे बिपडे धुवायचं नाही.
इथं काहीच काम होत नाही आमचं.
ते मांजराला ध्यान ठेवू.
हा.
पप्पा कुठे चालले आता?
मी चालत आंघोळीला, आंघोळ करून घेतो मच्छी खायसाठी.
<laughs> बरं. इथंच कपडे धुतो बघा आम्ही आता.
दादाने वाटा धुतलाय सगळं. आज एक मच्छी साफ करून नाही आणली. एका जागा घेतली का दुसऱ्या जागा 20-30 रुपये साफ करून द्यायचेच घेतात नुसते. ए, पेर. माझं नीन वरून.
ही बघा मस्त.
ही चिलापी मच्छी आणि
सगळ्यांसोबतच साफ करते.
सगळ्या सोबतच करते. त्या मच्छीचं नाव नाही माहिती काय आहे.
हे मच्छीची बिर्याणी बनवू शकतो मम्मी आपण.
हा, मटण म्हणीच आहे सगळी. हिला धुवू नाही का आतमध्ये देते. आता 3 प्रकारच्या मच्छी आणल्या ना, एवढ्या करायच्या. ईशा का हिने आतमध्ये.
बघ ना कोण आहे तर. आणि झाकून तू याला येड्यावानी करायला लागलाय.
हॅलो.
आणि याच्यात आणली राणी मच्छी.
हॅलो.
तुकडे. आज काय मच्छी तिथून साफ नाही करून आणली. आज मला एक तर साफ नाही करता येत. मी आता माझ्या पद्धतीने करते कशी तरी साफ. अशी कैचीने याचे पख कापून कापून.
ही मच्छी झाली आहे साफ करून ना?
हा, ती धुतली आहे, दुसरी बी धुवून ठेवली आतमध्ये. आता ही एवढी राहिली साफ करायची.
तिसरी धुवायची.
तीन प्रकारची मच्छी आणली पवार साहेबांनी आज. असं बघायला लई मस्त वाटत आणि पण रिअल करायचं म्हणल्यावर जमत नाहीये. आता ते हमेशा साफ करून आणत असते तर आज नाही आणली साफ करून. असं असं.
चला, फायनली आता मच्छी साफ करून झाली.
चला, आता फ्राय करून घेणार आहे.
खूप वेळ लागला साफ करायला, ना मम्मी?
लय वेळ लागला. बाय, मला पाय धुवून येऊन दे. माझ्या पायाला छिलटे पडले सगळे.
ये धुवून. हे बघा, मस्त झाले साफ करून.
चला, आता फ्राय करणार आहे सगळी.
चलो, किचन में जाते हैं. आरामात कर मम्मी, काही घाई नाही.
लय उशीर झालाय आज.
हो दे, ते घायमध्ये बनलं की मग हे होतं. आरामात.
अगं, हे फ्राय करायची ना, याला मसाला लावून साईडला ठेवते आणि मग ती पप्पाने अख्खी रशातली करायची ना. ती वांग मच्छी वणीच आहे, पण कोणची आहे मच्छीचं मला नावच नाही माहिती. चला, आता थोडी मिरची पावडर घेते आणि थोडा गरम मसाला घेते 2 चमच. थोडीशी धना पावडर घेते, थोडी हळद घेते, धने पावडर अजून घेते का थोडीशी. धना पावडर घेते थोडी अजून. बस झाली. आणि मीठ घ्यायचं थोडं चवीनुसार आपलं. मच्छी जास्तच आहे, थोडं बरंच घेते. आता याच्यात तांदळाचं पीठ टाकू का रवा टाकू?
रवा आता नाही आपल्याकडं.
तांदळाचं पीठच घेते. बेसन थोडंसं तांदळाचं पीठ घेते. लिंबू आहे का?
लिंबू कालच संपलं, एकच होता आपल्याकडं.
थोडं बी नाही.
नाही.
असं मिक्स करून घ्यायचंय सगळं.
थोडी चिंच घेतली आहे बघा मम्मीने आता, त्यात पाणी टाकून.
अशी चुरगळून घ्यायची. लिंबू असतं, लिंबू पिळला असतं तर लिंब राहतच नाहीत, लगेच डाळ भात काही बनिला की लगेच खाते त्याच्यात घेऊन. आले पवार साहेब आंघोळ करून, तरी मग मच्छी तळती आज. आता चिंच आहे काय टाकून देणार आहे मी सगळी. मस्तपैकी चिंचाचं पाणी केलेलं आहे.
आणि मिठाच्या कडे एक जास्त टाका बरं का.
थोडीशी हळद पण टाकीते. असं लावून घेऊन मग मी मसाला लावणार आहे.
ते बघ सीता, ते तुला अरे, ते दाखव.
की हळद चिंच तेट लावून घेतली आता याला मस्त. आता या मसाल्यात मी मसाला लावून साईडला करून ठेवते. या मच्छीला पण चिरा पाडायच्या राहिल्या ना, चिरा पाडल्या.
चिरा पारायचा राहिला बघा, आता चिरा मारून घेते पहिले मम्मी.
हा, चिरा पाडला का मग मसाला जातो आतमध्ये सगळ्या.
हा, म्हणजे खायला पण मस्त.
धुतली तशीच आणली आतमध्ये.
चिरा पारून घेतले, आता मसाला लावून घेते मम्मी परत.
सगळ्यांना मसाला लावून घ्यायचा असा.
काय काय ओला मसाला करतात काय काय लोक, काय काय सुका करतात. सुक्या मसाल्याने क्रिस्पी होते मस्त.
ओल्या मसाल्याने ना कडक होत नाही तिथे मसाला मच्छी.
हा, ते नरम राहते.
हा, आणि असा सुक्या मसाल्याने ना मच्छी कडक होती. माझा अनुभव आहे, मग बाकी मला नाही माहिती. येतो चला म्हणलं
पप्पा पण रेडी
आता
मी
होऊन आले आता.
डायरेक्ट तेलात फ्राय करते का तव्यावर करते?
तव्यावर करते.
तेलात फ्राय कर, तव्याला लय टाइम लागत.
बरं, तेलात फ्राय.
कडे टाकायला परत परत मोकळं.
याच्यातच का टाकणार आहे?
एक मिठाचा खडा जास्त टाक, मीठ
लय मोठं मीठ टाकले मग होईल खरट.
कमी नाही झालं पाहिजे.
मापातच टाकले.
विचारच नाही केला तर.
हे काय आता हे मसाला लावून साईडला ठेवते आणि त्याची रशातली भाजी पाहिजे ती रशातली करते. याला ना मसाला लावून म्हणजे मग मसाले मुरते नाही याच्यात जराशी.
हा हा.
मसाला लावून झाले आता सगळ्या मच्छींना. आता
आता याला ना 5 मिनिटं साईडला ठेवून देते मी.
हा, थोडं मॅरिनेट होईल ते. मस्त झाली आहे बघा, मस्त टिंग टिंग. आता ह्या मच्छीची रसाची भाजी करायची.
हिची रशातली भाजी करायची पवार साहेबांना.
कोथिंबीर द्या थोडी, तुम्ही चटणीला घेता ना आता तुम्हाला.
मग मी आता कांदा कापून घेते भाजीला फोडणी द्यायला.
थोडीशी द्या मला पण. कांद्याची फोडणी देते ना थोडी.
पप्पांचं इथं बघा काय चाललंय. पप्पा आता चटणी बनवण्याची तयारी करताय वाटतं.
त्यांना दुकानात पाहिजे चटणी, त्याच्यासाठी बनी देत. मला काय टाइम नाही आता. खिडकीची हवा लागते, गॅस होते लगेच. तेलाची केटली.
ठीक आहे.
आज जरा आमची घाई गडबडच चालली आहे.
जर तेल टाकून घेते.
आज आम्हाला उशीर झाला आहे स्वयंपाक करायला.
उशीर नाही, मच्छीमुळे उशीर झाला. तिला साफ करायला टाइम लागतो.
मच्छी साफ करायला टाइम झाला ना जास्त, म्हणून, नाहीतर बरोबर टाइम होतो आमचा. मसाला आधीच बनवून घेतलेला आहे बघा.
मसाला वाटून घेतलेला आहे. मला मच्छी धुवसर इशागाने मसाला भाजून वाटून घ्या.
चाकू कुठे आहे का?
तिथं असं मांडणीवर इथं का ते त्या मांडणीवर ते बघा, त्या त्याच्या खाली पाकिटाच्या तिथं. तेल तापलंय, कांदा टाकून घेते. कोथिंबीर काढली का? काढा बरं कोथिंबीर त्यातली थोडीशी.
कोथिंबीर पण कापून घेतली इथे बघा, रेडी.
मला कांदा लाल झालाय, कोथिंबीर टाकून घेते.
कोथिंबीर पाहिजे का?
मग बघा, लाल तिखट टाकते थोडं आणि गरम मसाला टाकते एक चमच, हळद टाकते थोडी.
टमाटर टाकू नका याच्यात चटणी टाकू.
टाका तुम्हाला टाकायचे तर. आणि धना पावडर टाकते एक चमच. रसा थोडाच करू ना मग.
हा, म्हणजे मध्येच कर.
मच्छीच्या हिशोबाने का ना.
अगं ही मग रसा केला, ही मच्छी तशीच राहील मग. मच्छी लय मोठी आहे.
मग ही मच्छी सुकी खायची मम्मी, रशासोबत आपण खाऊ.
हा, थोडासा आता मसाला टाकते.
राहू दे. उरलं तर उद्या खाता येईल, काय टेन्शन नाही.
मी पण रस्सा खाणार आहे. आपल्याकडे डोस्याचं पीठ आहे, संध्याकाळी डोसे करायचे.
झालं ते भांडं खाली
मसाला दिला टाकून आता मस्त कलर आलाय बघा.
काढून घ्यावा लागेल त्यात थोडा आहे अजून.
दे टाकून, पण कशात होते थोडं थोडं खराब होते ते.
अहो लय घट. चवीनुसार थोडस मीठ टाकून घेते.
ते चालू करतो.
हा, मच्छीची भाजी पातळच असती. काढा असे करून सगळे.
तिला याच्यात तेल टाकून खायचं बरं, भारी लागतं याच्यात.
हा, मीठ टाकायचं, चटणी टाकायचं.
आम्ही असं लहानपणी खायचो बघ, माझ्या आई वाटायची ना पाठ, लगेच तेल टाकून खायचो.
हा. दादाला बी आवडतं तसं, तो बी खातो. हे तर खातो. मच्छी टाकून घेते आता यात.
मच्छी टाकून घेतली बघा आता.
हा, थोडीशी फ्राय करते ना मसाल्यामध्ये, मग पाणी टाकते. रस्सा बनायचा आहे थोडा. लय भारी झाली, जसं काय मटणाचे पीस फ्राय केले. टाकू का थोडं पाणी आता?
आता रस्सा करून घ्यायचा आपण.
थोडासा थोडासा रस्सा बनवायचा. आता ही मच्छी आहे ना, मी साईडला ठेवून देऊन इथं मच्छी तळून घेणार आहे आता. तव्यावर तळू का कढईत तळू का?
तव्यावरच तळ मम्मी, तव्यावरच तळ.
हा?
तर तवा पण ठेवून घेतलाय.
तुझी एक चीज खायची जागा आहे ना सीता.
तव्यावरच तळी द्या. कढईमध्ये नको. मच्छी टाकून घेते.
तेल गरम झालंय आता, मच्छी टाकून घेतली मम्मी.
मोठाली मच्छी 3 किलोच बसती.
साईडने नाही बसत का असं?
असं सरकून मग या साईडला टाकावं लागेल. नाही बसत. उळवा येऊ. पलटी करायला नाही यायची मग मला.
राहू दे, आरामात होऊ दे नाही तर. आज लय टाइम लागणार आहे मच्छी फ्राय करायला. ही बघा, ही मच्छी मस्त फ्राय झाली आता. अशाच प्रकारे सगळी मच्छी फ्राय करून घेईल मम्मी. ही बघा, मच्छी आता फ्राय करून झाली आहे सगळी मस्तपैकी. भाजी पण इथं रेडी झाली आहे आपली. आता जेवायला घेऊया.
दाखव भाजी आता.
चला आता जेवायला घेतलंय आम्ही मस्त. बघा तवा गरम गरम आलाय आपल्याकडे.
11 वाजल्या, दीदीला जायचंय जॉबला. बस इथं. हे चाळणी मांडावर याच्यात.
रशाची देऊ तुम्हाला पहिली?
पाणी.
मला पहिली
तळलेली.
ही दे, ही बाई. मलाच पाणी देतो जास्त.
मला रस्सा आणि एक मच्छी.
एक दे पहिली. नंतर घेतो मी खाल्लं.
सगळ्याला खायला देते मी.
हे बघ.
थांबा मी थांबा. पोळीच नाही.
ही देऊ, ही देऊ, तळलेली देऊ ना?
हा, आणि याच्यामध्ये रस्सा दे.
नुसता रस्सा देऊ, पीस देऊ?
रस्सा.
पीस बी दे दोन तिला खाऊन बघू टेस्ट.
चांगली आहे मटणावरीची मच्छी.
मला रस्सा दे मम्मी.
बरं बाबा, घ्या. सांगा बा खाऊन कशी झाली.
तुम्हाला
आणि मला भाकर तर द्या.
ते ताट.
कोणचं?
या गरम गरम मच्छी खायला.
मस्त झाली मच्छी. दे मला पण.
आपलं
लिंबू ध्यानच नाही केलं कुणी आणायचं. मला वाटलं आहे चिलापी मच्छी आणि राणी मच्छी.
त्या मच्छी नाव काय त्या? चिलाबी मच्छी, राणी मच्छी घ्या गरम गरम खा.
आणि ह्या मच्छीचं नाव विसरलो, तिकडे करून आणलं.
लय भारी.
मस्त झाली. कशी मस्त, काटे कमी आहेत पण याच्यात आहे ना.
बघू कांदा. चला बघ.
धर तुला.
मला रस्सा भाकर आणि मच्छी.
छान झालं. दूध बघा.